3 वर्ष झाले.
नमस्कार. सध्या आपण शिरूर तालुक्यातील अण्णापूर या गावामध्ये सार्वजनिक बांधकाम जे खाजगीकरण विभाग आहे, त्या खाजगीकरण विभागामार्फत म्हणजे त्याच्या देखरेखीखाली जे चाललेलं काम आहे, हे नाबार्डमधून काम चालले आहे. पुलाचं 5 कोटीचा निधी आहे या पुलाला, परंतु जवळपास 2 वर्ष झाले या पुलाचं कामच बंद आहे असं स्थानिकांचे सुद्धा म्हणणं आहे. व हे पेपरमध्ये सुद्धा याची बातमी आली होती की हे काम बंद आहे म्हणून. तर याविषयी आपण गावचे सरपंच असतील किंवा ग्रामस्थ असतील यांच्याशी चर्चा करायसाठी आलेलो आहेत. नमस्कार. आपले हे जे काम बंद आहे, किती दिवसापासून बंद आहे काम?
हे काम आहे ना, जवळजवळ 2.5 वर्ष झाले हे काम पूर्णपणे बंद आहे. कॉन्ट्रॅक्टर येतात, पाहणी करतात आणि निघून जातात.
या का
कुठल्याही कामाची प्रगती नाहीये आणि अतिशय महत्वाचा रस्ता आहे. जवळजवळ पलीकडचे 14-15 गावं या रस्त्यामुळे शिरूर शहराला जोडली जाणार आहेत. परंतु अतिशय दयनीय अवस्था आहे एका कॉन्ट्रॅक्टरची आणि या कामकाजाची. कुठल्याही पद्धतीने कामाची प्रोग्रेस नाही. एकदम शांतपणे, म्हणजे 2.5 वर्ष झाले कुठलंही काम केलं नाही.
हे कामाचं भूसंपादन पहिले करावं लागतं. म्हणजे जे पुलाचं काम करताना ना पहिले भूसंपादन करायचा कायदा आहे, 2013च्या भूसंपादन कायद्यानुसार पहिले भूसंपादन करायचं, त्यानंतर पुलाचं काम करायचं असतं. म्हणजे जे त्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस भूसंपादन करून देतो त्यावेळेस कुठं अडचण येते नाही. तुम्हाला याबाबत काही माहिती आहे का? त्यांनी सांगितलं का अधिकाऱ्यांनी?
असं इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची कुठलीही अडचण नाहीये. ही फक्त वैयक्तिक कॉन्ट्रॅक्टरची अडचण नाहीये कुठली.
हे पहिले भूसंपादन केले का इकडे काही? अजून ते आले नाही त्यांच्याकडे,
भूसंपादन झालेलं नाहीये, परंतु कुठलाही ग्रामस्थ इथं कुठल्याही रस्त्याला आडवा नाहीये का होऊन देत.
पण ते आलेच नाही अधिकारी अजून,
ते अजून आले नाही, इथं पाणी करायला आलेले नाही, काहीच नाही, कुठलेच अधिकारी नाही.
कोणतेच अधिकारी आलेले नाही. ठेकेदाराचं काय म्हणणं आहे काय ते पण माहित नाही तुम्हाला?
ठेकेदाराला कॉल जर केला तर बंधूंनी सरपंचांनी तर कॉल रिसिव्ह केला जातो, उडवाउडीची उत्तरे दिली जातात.
आपलं नाव सांगा पहिलं आपलं.
मी ग्रामपंचायत सदस्य केशव शिंदे.
केशव शिंदे आहेत का?
हो.
आपण पाहू शकता ग्रामपंचायत सदस्य केशव शिंदे आपल्या सोबत आहेत. त्यांनी सांगितलं आपल्याला की 2 वर्षापासून या पुलाचं काम रखडलेलं आहे, कोणत्या प्रकारचे अधिकारी आलेले नाही किंवा ठेकेदार सुद्धा आलेले नाही. भूसंपादन करायला शेतकऱ्यांचा कोणताही विरोध नाही, परंतु शेतकऱ्यांकडे अधिकारीच अजून आले फिरकले सुद्धा नाहीये की भूसंपादन करून घ्या किंवा काय करून घ्या. नमस्कार. आपल्याकडे जे आता पुलाचं काम जे 2 वर्षापासून रखडले, आपण ग्रामपंचायतचे सरपंच ह्या नात्याने आपण आतापर्यंत काय मागणी केली वरिष्ठांकडे म्हणजे अधिकाऱ्यांकडे?
जवळजवळ 2 वर्षापासून ही बॉडी अस्तित्वात आलेली आहे. 2 वर्षापासून बऱ्याच वेळा आम्ही स्वतः त्यांना फॉलोअप केला, कॉल केले, समक्ष भेटलो की ह्या पुलाची खूप गरज आहे. हा पूल झाल्यानंतर MIDC पर्यंत पलीकडची 12 ते 14 गावं जोडली जातात आणि इथल्या लोकांची मागणी आहे की ह्या पुलाचं काम तुम्ही लवकर लवकर करून घ्या. परंतु त्याच्यानंतर त्यांचे काही इंटरनल इश्यू असतील किंवा काय असेल ते आपल्याला माहित नाही, पण काहीतरी झालं होतं असं आम्हाला समजलं. एक कॉन्ट्रॅक्टर आला, त्याने सोडून दिलं, दुसरा कॉन्ट्रॅक्टर आला, त्या गोष्टी घडलेल्या आमच्या कानावर आलं, पण ते काय आमच्याकडे असं अथोराईज काय आलं नाही अजून.
आलं नाही अजून. पण भूसंपादन केलेलं नाही असं कळतंय,
असं काय कळवलं नाही. प्रत्यक्षात भूसंपादन झालेलं नाही. फक्त त्यांचं म्हणणं आहे की बाबा भूसंपादन होणार आहे, करणार आहे.
कुठं झालेलं नाही.
शेतकऱ्यांची काय अडचण नाही आहे. आतापर्यंत एकाही शेतकऱ्यांनी कुठं ग्रामपंचायतला किंवा आम्हाला सांगितलेलं नाहीये की आमची भूसंपादनाला अडचण आहे. पण ह्या प्रक्रिया तर आमच्या 3 वर्षाच्या काळात तर काय झालेलं नाही.
आता इथं कोणत्या प्रकारचा बोर्ड लागलेला नाही, म्हणजे कामाचं हे नाबार्डमधून काम असं समजा, नाबार्डमधून काम आहे असं वरिष्ठांकडून मला पण समजलं. नाबार्डमधून काम असताना असा कायदा नाबार्डच सांगतं की भूसंपादन केल्याशिवाय काम कोणतं चालू नाही करायचं, म्हणजे पुलाचं असेल किंवा कंचं असेल. तर यांनी हे पुलाचं काम भूसंपादनाच्या आधीच चालू केलेलं आहे. समजा ते 5 कोटीच्या वर निधी या प्रकारचा कुठं बोर्ड पण लागलेला नाही इथं.
त्याबद्दल आपण तिकडे उद्घाटनाचा बोर्ड आहे मला वाटतं तो, पण कामाचा बोर्ड नाही इथं कुठं असा मोठा
पलीकडले
हा, ह्या बाजूला काही कामाचा बोर्ड नाही लागलेला.
बोर्ड लागलेला नाही, तिकडे पण लागलेला नाही बोर्ड.
नदीच्या पलीकडच्या साईडला एक बोर्ड आहे.
तो उद्घाटनाचा आहे, तो सिमेंटमध्ये लागलेला ना,
तिथेच बोर्ड येतो पाण्यात काय असेल ते काय आयडिया नाही त्याच्यावर.
हा उद्घाटनाचा बोर्ड आहे फक्त,
तो
उद्घाटनाचा बोर्ड आहे.
उद्घाटनाचा, कामाचा बोर्ड नाही लागला.
उद्घाटनाचा आहे, कामाचा बोर्ड नाही लागलेला इथं. मग ते काम आपल्याला कळत नाहीये.
हो,
तुम्ही गावचे सरपंच म्हणून तुम्ही शिंदे
आमच्या ग्रामपंचायतला काही कुठला असला पत्रव्यवहार नाहीये की कुठल्या योजनेतून आहे, कोण कॉन्ट्रॅक्टर काम करते, किती रुपयाचं काम करते, काही नाही, काही नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही.
काही एस्टिमेट नाही, काही तुम्हाला काही सूचना आहे, तुम्हाला सूचना पण काही देण्यात नाही आली. मग एकदम भोंगळ कारभार यांचा स्वतंत्र.
आतापर्यंत ते आमच्याकडे एकदा येणे आलेले, ग्रामपंचायतच्या हद्दीतलं काम आहे म्हणून आम्ही त्यांच्याकडे 10-5 वेळा गेलोय की पटपट हे काम उरकून घ्या म्हणून इकडचं, पण त्यांनी का असं ग्रामपंचायतला कधी कुठलं ऑथोराईज पत्र दिलेलं नाही, कसली माहिती दिलेली नाही, भूसंपादनाविषयी काही कधी विचारलेलं नाही, किंवा तुमच्या हद्दीत आम्ही काम करतोय तर कसलं सहकार्य द्या किंवा नको, असली कसली काय माहिती आतापर्यंत आमच्यापर्यंत आलेली नाही किंवा ते लोक पण आमच्यापर्यंत आलेले नाही.
सार्वजनिक बांधकाम विभाग तुम्हाला असं वाटतं की एक हुकुमशाहसारखं काम करतात, त्यांच्या मनाला वाटेल ते करणार, त्यांच्या मनाला वाटेल तेव्हा जाणार, त्यांचा काही कायदा नियम फक्त गोरगरिबांसाठी,
हुकुमशाह कारभार आहे एकदम. हो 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 हो. आता 2 वर्षात अजून कोण कॉन्ट्रॅक्टर ते सुद्धा आम्हाला माहित नाही, नाही अजिबात नाही माहिती,
कॉन्ट्रॅक्टरच माहीत नाही तुम्हाला. तुम्हाला अजून त्यांनी काही कोण संपर्कच केलेला नाही.
काहीच नाही, ऑथोराईज कसला संपर्क नाही, पत्रव्यवहार नाही, काही नाही.
आपण पाहू शकता गावचे सरपंच इथं आहेत. अन्नापूरच्या गावामध्ये जवळपास लोकसंख्या आपली किती गावची?
5.5
5000 प्लस.
5000 लोकसंख्या आहे. त्या बाजूला म्हसे शिरूर तालुकाच येतो, तिकडली 10-15 गाव सदस्य सांगतात.
शिरूर तालुका, पारनेर तालुक्याची पण लोक MIDC कामाला
हा, इकडे येतात MIDCच्या कामामध्ये. म्हणजे हे ह्या पुलाचं इतकं मोठं म्हणजे दळणवळणाची सुविधा चांगली होणार आहे आणि अंतर सुद्धा मध्ये कमी होणार आहे. म्हणजे तिकडनं जावं लागतं शिरूरवरून, बरोबर ना?
हो हो, खूप
जवळपास 10 ते 15 किलोमीटरचं अंतर हे
कोकडीवरून शिरूरला जावं लागतं.
अंतर वाचतं.
कमी होणार आहे ह्या पुलामुळं. परंतु हा पूल जवळपास 2 वर्षापासून बंद आहे. म्हणजे याला जबाबदार अधिकारी कोण आहे? जे हुकुमशाहसारखे वागतात. ग्रामपंचायतला माहीत सुद्धा नाही का या पुलाचा ठेकेदार कोण आहे, ग्रामपंचायतमध्ये एस्टिमेट नाही, ग्रामपंचायतच्या सरपंचांना सुद्धा कधी काही सूचना केल्या नाही, त्यांनी सांगितलं तरी अधिकाऱ्यांनी काही केलेलं नाही. या ठिकाणी खाजगीकरण विभागामध्ये असणारे आपले मला वाटतं सूर्यकांत कुंभार म्हणून इथं अधिकारी होते. ते सूर्यकांत कुंभार तुमच्याकडे आलती कधी? तुम्हाला काय त्यांनी कोणते पण
एकदा भूसंपादनच्या विषयी ते पाहायला आले होते, तेवढीच एक आमची 5 ते 10 मिनिटाची झालेली भेट, त्याच्यानंतर परत काय माघारी नाही आले.
हां, त्याच्यानंतर परत आलेच नाही. म्हणजे सूर्यकांत कुंभार आता बदली होऊन घोडेगावला गेल्यात, परंतु सूर्यकांत कुंभार इथं परत कधी फिरकले सुद्धा नाही. त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेला हा पूल एकदम म्हणजे ते कामाची सुद्धा चौकशी करण्याची जबाबदारी शासनाची आहे. आपण पाहू शकता 1, 2 आणि 3च पिलर उभे केले आहेत. आता किती कोटी रुपये जेव्हा खर्च केल्यात असं बोललं जातं का 5 कोटी रुपये ह्या पुलासाठी मंजूर आहे, परंतु ह्या पुलासाठी निधी किती आतापर्यंत मी एस्टिमेटनुसार मूल्यांकन किती काढले, याचा आता निधी किती काढला असेल, 25% काढलाय का 50% काढलाय? या म्हणजे कायदा काय सांगतो का ज्या ग्रामपंचायतच्या हातीत आहे त्या सरपंचांना, तिथल्या ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, ते विश्वासात घेऊन त्यांनी कामं केली पाहिजे. आता ह्या कामाला निधी असून देखील जर आपलं काम पूर्ण होत नाही तर अधिकारी याला जबाबदार आहे, अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. समजा आपण स्टील बघितलं, स्टील जर आता 50 असेल, पुढे जर 70-80 डबल वाढलं तर याला ठेकेदार काम करताना कुठेतरी कुचराई करणार, त्याच्यामध्ये एस्टिमेटमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम करणार, याच्यानंतर लोकांच्या जीविताला धोका निर्माण होणार आहे. याला कुठेतरी शासनाने लक्ष घातलं पाहिजे, मुख्य अभियंता यांनी स्वतःचे लक्ष घातलं पाहिजे, सरपंच असतील, सदस्य असतील, आपल्यापाशी ग्रामस्थ आहेत, शासनाने याचे लक्ष घालून शासनाने इथले लोकप्रतिनिधी कोण असतील, आमदार इथले आपले आमदार कोण आहेत इथले,
माऊली.
माऊली आबा खटके.
माऊली आबा कटके असतील, आमदार साहेबांना आपल्या आमदारांना विनंती आहे का बा आपण याच्याकडे लक्ष देऊन शासनावर हे लक्ष विधानसभेत आवाज उठवून इथले असणारे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांच्या या बाबतीत तक्रार करून यांच्यावर कारवाई करावी. ठेकेदाराला रोजचा दंड करावा. दंड आपण नियमानुसार करावा, 5 ते 10 हजार काहीतरी दंड असतो कायद्यानुसार, तो दंड करून संबंधित अधिकाऱ्याला निलंबन करून या पुलाचं काम लवकरात लवकर करावं अशी आपल्याला विनंती आहे. Pune breaking news, Yogesh Lange, Shirur.